हा प सलमान आ- आ- त्या आईला पागासोबत पप्पा गेले आतमध्ये, पागासोबत पप्पा गेले आतमध्ये. चिंगळा बघा, चिंगळा बघा, चिंगळा बघा, चिंगळा बघा, हे बघा चिंगूळ बघा,
बोट पण आहे. ते सगळ्यात पहिलं काटा काढ.
एक नंबर काम. हे बघा चिलापी. मासे सोडून घेऊया, चला पटकन. तर आता दाखवतो तुम्हाला काय काय भेटले आपल्याला. चिंगळांचा तर पाऊस पडलेला पण आम्हाला जमा करताना आली. आता उद्या चिंगळं काढू. मोठा आहे हा, लागली मला माहिती आहे ना, म्हणून इथं पागत नाही. नाही तिकडं पागणार तर काय होणार. चांगला सुक्या माणसाला भिजवून टाकला. मित्रांनो, तर आता आपण आहे वेंगुर्ला जेटीवरती, तर पागायला आलोय आणि कुर्ल्या पण पकडायचा विचार आहे. आणि सुकती फिरली आता.
बिन चपलाचा आलाय.
आता आता इथून काढूनच जायची चप्पल. आणि <laughs> निखिलकडे शीख आहे. हे कधी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कधी ट्राय नाही केलं, तर बघायचं आता काय भेटतं का त्याला. आणि आता चपला काढू इथे आणि जाऊ. पाणी सुकलंय, मला नक्की कळत नाही इथं पाणी सुकतंय का भरतंय. तर आता जाऊ मस्तपैकी पाक बीक मारू, बघत राहा लास्टपर्यंत. पाणी सुकलं, जाऊ आपण. चारे चप्पल काढायची, चपला इथंच काढू,
ये सफेद जो है ना, इसमें जरा ये लगेगा.
फायदा नाही चप्पल का ना. आता बघू आपण नक्की काय भेटतंय आपल्याला पागाला. गावाला आलो ना मी हेच धंदे करतो, पाग मच्छी बिच्छी. गावची माणसं विचार करत असतील ह्याला काम धंदे नाहीत का, कारण सध्या असं झालं की महिन्या महिन्याला येतोय मी भाऊ. या या हे बघा, हे मागेच येत आहेत आणि सुकतंय पूर्ण, तिथपर्यंत पाणी भरलेलं असतं. आता बघू काय भेटतं का आपल्याला मस्तपैकी. इथं इथं पुढे ना चिखल आहे, हे बघा इथं पुढे चिखल असणार, पाय आत जाणार नाही जाते. हे बघा, हां हे बघा थोडा थोडा जातोय. बघू तिकडे जायचं आहे थोडं पुढे आणि इथून जाऊन बघायचं आहे का काय कोंडबिंड आहे का, कारण मी ह्या साईडला कधी गेलो नाही आतमध्ये. ह्या साईडला नक्कीच जाऊन ह्या टायमाला चेक करायचं आहे. तर विच बघतो पहिलं प्लॅन काय, इकडं जायचं का इकडं जायचं. आपला पाग अनबॉक्स होत आहे
बड़ा वाला
हंड्रेड पर्सेंट
क्या?
तेरा भाई डालेगा.
हो हो
नहीं रे बाबा, गिर जाऊंगा.
हे जरा पाग आपण अनलॉक केलाय.
जायला गाडीचा फोन आला असता तर बिघडला असता.
लावा पाटीला. अनबॉक्सिंग अनबॉक्सिंग झालाय पाग.
कल गाना में गाली दिया था उसको.
तांबडी चामडी तांबडी चामडी चमकते उन्हात आहे. लगा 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 खादीचा शर्ट घालून काळा निळा सफेद.
तिकडं जाऊ, तिकडून मग असं येऊ, तिकडे गेल्यावर जाऊ. चला. आणि मी इथं पाक सोडवतोय ना, म्हणजे खोलतोय. आणि इथं बघा काय चाललंय, कुर्ल्या शोधायचं काम.
हे घेतले पाहिजे शिवा.
काय कालवा हाय?
अरे मास तो थोडं कितना खोल
अच्छा, मी बोला हाय काय, तर बघू हाय की नाही. तर सो गाईज, आता माझे पप्पा कुर्ली शोधत आहेत. अरे केवढा मोठा भेटला. पाक पहिला असा नीट करायला लागतो.
जाम खोल आहे ना.
ना
तर काय नाही,
उधर जाके नहीं रहे.
काय भेटेल सुळे बिळे बोळे बिळे काय होंड्यात गोंड्यात काय
तर पाग मारूया आपण, चालू करू पागायला.
तो अडकणार आहे पाक त्याच्यात, हे तुझ्या थालीमध्ये.
कशात
मोबाईलच्या ह्याच्यात
कसा काय बघू ना.
हा भाई ये तेरे पास रख, कभी मैं मारा तो बिक जाएगा वो,
बोटीवरून बोटीवरून असं मारला पाहिजे आज जेब नहीं मेरा.
तर हा पाक घेतला आपण आणि पाग मारता मारता कळलं मीच खाली गेलो घास करून.
बिक जाएगा वो. कभी मैं मारा.
इथे मारून होईल का काय?
कधी कधी भीती वाटते पाग मारायला, खाली अडकतो ना.
अरे त्याच्या अडकले तर काढू सामान थोडी थोडी पवायला तुला घेतो सामान थोडी.
हो
निखिल पाहतो ना
निखिल हे पट्टीचा पोहणार आहे,
निखिल
बघू काय आहे का. दोन मिनटं बसू द्या पागाला.
थांब ना थोडा टाइम थांब ना, रमू दे ना बाग.
रमून आहे हे बघा,
हा जमून दे.
लागले का? लागले.
तांबडी तांबडी
अडकला दगड आहे.
हे नांगर बिंगर असणार आहे त्यांचा. हे बघ इथे नांगर आहे त्यांचा.
अडकला शिवा.
अडकला रे
पाग आपला अडकलेला आहे.
नांगर पण कुठे मारलाय
त्या बोटीचा आहे.
तेच सांगतो, नांगर असणार आहे. ओढू नको जबरदस्त आला. ते जांभळी तुझा काढ ना तर खोल असलं तर जांभळी व्हायचा मोबाईलचा.
चांबडी निघायची.
तर आपण आपलं सगळं गॅजेट काढूया आणि जाऊया आता पाग खाली काढायला.
अहो ड्रायव्हर चेंज करतोय का रे? ए पूरी गाड़ी का ट्रक का ड्राइवर, बस का ड्राइवर चेंज तुम्हारे. ड्राइवर बरोबर नहीं, खड्डे में डाल दिया गाड़ी.
हाँ, तुम्हारा ड्राइवर
हो.
खेचा
खड्डे में डाल देगा फिर.
खेचा.
बघा, तर आपला अडकलाय जाळा खाली खडकात.
ओ मामा,
ना अडकला अजून.
ओ मामा,
पुढे आहे, पुढे तिथे मार ना, इधर कोई टेंशन नहीं है. खाली अंदर है ना वो, उधर जाएगा ना, उधर एक थोड़ा प्रॉब्लम है, इधर कुछ नहीं.
चिखल आहे, फुल फुल चिखल आहे. गाळ काढला पाहिजे.
काय करपायत का? करपायत का?
तांबडी तांबडी चमकते उन्हात लाका लाका.
अरे काय आहे विचारतोय?
दगडी आहेत, दगड आहेत,
हा, कशात अडकलेले?
दगड आहे, दगड. तर बारीक सारीक काहीतरी आलं असणार आहे, बघू आता काय आलंय.
आलंय, बारीक सारीक आलंय.
आलाय का आले?
बारीक सारीक बिना मच्छीचा पाग येणार आहे हे माहिती आहे. काळून दर आहे बारीक एक.
इधर
तर मित्रांनो काळून दर आलाय, एक शेतूक आलाय, हे बारके बारके आले. तर एक एक किलोचा आला पाहिजे होता. जाऊ दे आता पहिला आपण.
हम्म, काटा मारतोय.
हे बघा एक खेकडा. पागाचा ड्रायव्हर चेंज झालाय, पप्पा आता पाग मारणार आहेत आणि अडकला तर आपल्याला उतरायचंय. चला ह्याच्यात कुर्ली आहे का बघू, बघू दे.
खाली जाऊन
बीळ आहे, कुर्ली आहे का बघूया.
मारू का इथे?
मारो मारो, वो देखो
हे बघा,
नाही काय,
आगे उतरो ना थोड़ा.
खाली उतरूनच मारायला लागणार थोडा.
कारण पप्पा पाग मारतात.
काय रे ती? ही खेकडा आहे.
नाही नाही कुटकुटवत नाही तो.
अरे हो, दाखव.
पप्पाने पाग मारलेला आणि इकडे तो ढोमसा ढोमशी करतोय. पप्पा मारतात पाग. आता बघू पप्पा आता पप्पाच्या नशिबात काय भेटतंय.
और मैं और मैं सामान संभाल रहा हूँ. हैं छोटे भाई, और मैं सामान संभाल रहा हूँ.
हा हा प सलमान आ- आ- त्या आईला पागासोबत पप्पा गेले आतमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे.
चला अरे
पागासोबत पप्पा गेले आतमध्ये.
आते हसू नको, चिखल आहे आतमध्ये.
आते आते
कळलं, पप्पासोबत आता मी गेलो आतमध्ये.
थांब थांब थांब, चप्पल अडकले, थांब
चप्पल घालून कोणी सांगितलंय?
चप्पल पकडा, चप्पल पकडून.
थांब थांब थांब
चप्पल पहिला
ले आट.
थांब.
पप्पाची चप्पल गेली माशांच्या नादात. काय कळत नाही, भरती सुकती चालली वाटतं. पाणी खाली गेलं ना?
नहीं.
नाही,
नाही काय अजून खाली जातो पाणी. कारण
चप्पल काढली.
पप्पानी काढलेला आहे मोठा खेकडा. हे बघा, आता भेटल्यावर दाखवूया काय भेटते आपल्याला नक्की. आता ह्या पागाला पाग चालू केलाय खेचायला, तर पागाला बघू काय.
जा गेला आजचा, गेला आजचा, घुसलो चिखलात.
मासा तर आहे एवढं फिक्स आहे.
पण मारला मस्त.
आहे मासे आहेत,
आता थोडा इथं हा आहे ना
लगा आहे
आहेत.
सेतू काय दिसला एक सेतू काय फिक्स. कोकर आहे तिथं, एक सेतूक दिसतोय तिथं, थैली आहे.
हे बघ इथे काय, इथे काय,
आणि इथं अजून दोन तीन पाक मारून आपण जाऊ तिथं जेटीवरती.
ते काय तिकडे
हे बघा मासे आलेले आहेत.
आहे गडगेल आहे.
तांबोशी दिसते, काळुंदर दिसतोय, एक नंबर मासे आलेले आहेत.
ला भरलंय. एक दोन होत आहे. हो मोठा पण आहे काळुंदर.
एक नंबर साईज, एक नंबर चिलाप्या आहेत, कोकर आहे, चिंगळं उडतायत.
पाहिला काळुंदर आहे.
पोरांनो मित्रांनो एक नंबर पप्पाच्या पागाला.
एक नंबर काकांचा पाग.
हे बघा चिंगळं बघा, चिंगळं बघा, चिंगळं बघा, चिंगळं बघा,
हे बघ. चिंगळ पकडा, चिंगळ पकडा.
बोट पण आहे,
चिंगळं बघा, हे बघा चिंगूळ बघा,
बोट पण आहे. ते सगळ्यात पहिलं काटा काढतो.
एक नंबर काम. हे बघा चिलापी. मासे सोडून घेऊया, चला पटकन.
ए कोकर बघ.
मारले आता दुसरा पाग. ह्या पागात बघू काय भेटतंय. तर मगाच्या मस्त साईजच्या कोकऱ्या भेटल्यात, एक नंबर साईजच्या कोकऱ्या तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावर.
येतच नाही पाणी.
ह्या पागाला काय आहे दिसत नाही,
काय नाही, काय नाही.
काय नाही,
काहीच नाही.
बोट दिसते एक छोटीशी
चिंगळं गेली आमची. ओ हो चिंगळं बघा, चिंगळं बघा कशी उड्या मारतात, चिंगळं बघा,
काहीतरी आहे. हे बघा
बोट आहे, बोट.
चिंगळं बघा,
डब्बा आहे.
चिंगळं बघा आता कशा उडतील मागे. हे बघा चिंगळं बघा, हे बघा, हा क्या नंबर, एक नंबर.
काल
बारीक एक नंबरचा जाळा घेऊन चिंगळं मारली ना पूर्ण चिंगळं भरतील. बारीक बोट भेटली, याच्यात काय नाही, चालतंय तरी ठीक आहे. एका पागातच आपलं काम पच्चीस झालं.
गेले गेले बोट.
हे बघा नुसत्या कोकऱ्यांचा पाऊस.
बस बस.
मित्रांनो आता इथं पाग मारून बघू एकदा परत.
थोडा थोडा पुढे जा.
ड्रायव्हर चेंज झाला, सलमान भाईचं नाव घेऊया. आणि
काय फिरलेला बरोबर, गेला बरोबर, लास्टचं टोक बरोबर आहे.
अडकला पाग नाही, लाकडी बिकडी अडकली असणार आहे कुठे.
नाही पण लास्टचं टोक बरोबर पडलं.
आता पटापट जाऊ आणि आता तिथं जायचं आपल्याला. एक पाग मारू आणि तिकडे जाऊ मस्तपैकी, बघू इथं काय भेटतंय का. मगाशी सटासट कोकऱ्या भेटल्या, आता ह्याच्यात बघू. काय मासा तर वाटतं हाय करून,
मला कालवं खायची होती.
हम्म.
कालवं
बघू आपल्याला काय भेटतंय का मित्रांनो.
हा उकरत असतो कुठे उकरला तर तेव्हा ना उकरला.
हो
पाग मारायची मजा वेगळीच आहे. पायाखाली माझ्या कुर्ली आहे भारी, आणि ह्यात काही नाही आहे,
तिकडून जाऊया आपण असं. त्याचा ना डोंगटाचा त्याचा घातलाच ना.
काही सुद्धा नाही आहे या पागात. पाग आलेला आहे अख्खा खाली. फक्त आपण कचरा साफ करायला आलतो महानगरपालिकेसाठी. चला
इथे झाड ना, इथं कसा झाड.
जेव्हा जा रात्री निघायचा. हा अन्ना लोकांचा खाना खाता निकल जाता है.
अच्छा
बरंच आहे, कसला आहे, मोठे डोळे असणार, मोठा आहे. हा लागली मला माहिती आहे ना, म्हणून इथं पागत नाही. नाही तिकडं पागणार तर काय होणार. चांगला सुक्या माणसाला भिजवून टाकला. आणि आलो घरी, अंधार खूप झालता, व्हिडिओ काढायला नव्हता आणि मी पाण्यात उतरलेलो, तर माझा चेस्ट माउंटर काही कामाचा नव्हता आणि माझे हात भिजलेले. तर सोडा, मासे दाखवतो किती पकडले. मस्त मजा आली आज, खूप मासे भेटले, म्हणजे बारकेसारखे पण भेटले, मोठे भेटले. नीट बघा किती मासे भेटले ते. माशात पलटी मारू मस्तपैकी आपण. हो बाबा निखिल इथे ना. तर आता दाखवतो तुम्हाला काय काय भेटले आपल्याला. चिंगळांचा तर पाऊस पडलेला, पण आम्हाला जमा करताना आली. आता उद्या चिंगळं काढू. ह्याच्यात काय आहे की नाही बघायला लागेल. कोकर बघा, एक नंबर साईजची कोकर पागात भेटली आहे. कोकर हे, हे पण आलेत चिलाप्या. हे आहे, ह्याचं मला नाव नाही माहिती नक्की काय, त्याला आम्ही चेरी म्हणतो. मेच आहे हे बघा, पोचे. कोकऱ्या बघा, एक नंबर नुसता कोकऱ्या बघा, शॉर्ट बॉडी. शेतूक आहे, काळुंद्रच बारकी, अं, अजून सुळा पण आहे कुठे कुठे. हे बघा शेतकं बघा, कोकऱ्या बघा, हे बघा काळुंदर, हे बघा चिलाप्या,
निखिल, दुपारचे पाव कुठं ठेवले? नाही.
चिंगळू बघा. एवढी कमसे कम ह्या टप भरला असता एवढी चिंगळं होती, पकडता नाही आली फक्त. तर आता हे ठेवू फ्रीजमध्ये. बोय बघा. आणि आजला मासे आहेत खायला, उद्याला आपण हे बनवू. चला तर खूप मासे. आणि आता परत आम्ही गरवायला जाणार आहे. तर या ब्लॉग नाही बनवणार कारण स्टोरेज माझा फुल झाला आहे, कारण कालचा, कालचे दोन ब्लॉग, आजचा एक ब्लॉग आणि अजून फोटो बिटो काढले ते सर्व आहे. आणि माझा ऑलरेडी स्टोरेज फुल आहे होता. तर व्हिडिओ आवडलेले आवडल्यास चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा. शेअर नाही केलं तरी चालेल, लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब आवडीने करा, कारण हजार सबस्क्रायबर करायचे आहेत ह्या महिन्यात तरी दोन हजार पंचवीस यायच्या आधी. तर भेटू पुन्हा अशा नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तर जय हिंद, टेक केअर, बाय बाय.